आणि त्यांच्याबरोबर आदतचा 26 ते 32 गाड्या सुटल्या. गट क्रमांक 10 सुटला आणि 10 मध्ये लढत आली. गाड्यांवरती लक्ष द्या, कोण होणार धावा बैलगाडी मालक गटपास सेमीसाठी पात्र. अतिशय सुंदर लढत लढत आणि लढत झाली. बुवा नवव्या गटाचं ऑब्जेक्शन आहे, पायाचं नववा गट जरा व्यवस्थित खालना बघा, पाय पुढे आहे का. आणि गट क्रमांक 10चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी बास प्रसन्न गणेश गाडवे विरमाडे या गाडीचा एक नंबर आला. बैलगाडी मालकाच्या त्यावरती बसल्या चालकाचा अभिनंदन. पायाचं ऑब्जेक्शन आहे बुवा सुशांत सोडा.